बदलापूरच्या लैंगिक अत्याचाराला फाशीची शिक्षा द्या. बदलापूर येथे तीन वर्ष आठ महिने वय असणाऱ्या निरागस चिमुकली दोन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. या नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी घनसावंगीतील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार गटने निवेदनामार्फत पोलीस निरीक्षक आनंदसिंग साबळे यांना मागणी केली आहे. हे निवेदन शाळेतील मुलींमार्फत पोलिसांना देण्यात आले. या निवेदनामध्ये पोलिसांमार्फत प्रशासनाला बदलापूर येथील अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या, तसेच घनसावंगी शहरातील प्रत्येक शाळा आणि कॉलेजमध्ये दामिनी पथकाची पेट्रोलिंग वाढवण्यात यावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. या निवेदनावर धनंजय देशमुख, विजय कट्टुले, अनिल जाधव, समाधान चांदर, समाधान लोंढे, हरी लोंढे, पवन डोईफोडे, कैलास कोरडे, संकेत माने यांच्यासह इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Balasaheb Dhere, T V one news, Ghansawangi.
आज अ, बदलापूर येथे झालेल्या घटनेबाबत आपण सगळ्यांना माहितीच आहे. आपल्याला माहिती आहे, भारताला स्वातंत्र्य मिळून खूप सा- खूप वर्ष झालेली आहे, परंतु मुलींना स्वातंत्र्य अजूनही मिळालेले नाही. मला एवढेच म्हणते मला एवढेच वाटते की एवढ्याशा मुलीची काय गलती असणार आहे? तिला अजून थोडे अ, समजतही नसेल की ती का काय करते, काय तिला खायची प्यायची पण काही नसेल, परंतु त्या नराधमांना काहीतरी वाटले पाहिजे ना. अशी तळमळ त्या मुलीबाबत मला वाटते. तिच्याबाबत मी एक अ, कविता म्हणू शकेल. लुका छुपी बहुत हुई, सामने आ जाना, कहाँ कहाँ ढूंढा तुझे, थक गई है अब तेरी माँ, आजा सांझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई, देख मेरी नजर आ जाना, आजा सांझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई, देख मेरी नजर आ जाना. त्यामुळे या नराधमांना फाशी झालीच पाहिजे, एवढेच माझे म्हणणे आहे.
आम्ही सर्व निषेध करतो.
आम्ही सर्व या गोष्टीबाबत निषेध करू व त्या नराधमांना फाशी देण्याचा जास्त प्रयत्न करू. प्रयत्न नाही म्हणजे ती अंमलात आणून झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.